महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने निवडणुकीचे बिगुल वाजलंय आणि युती की स्वबळ हा प्रश्न आता केंद्रस्थानी आहे. भाजपाने shivsena आणि राष्ट्रवादीसाठी दारं उघडली असली तरी स्थानिक कार्यकर्त्यांचा स्वबळावर लढण्याचा आग्रह आणि जागा वाटपाचा तिढा यामुळे नवे राजकीय समीकरण उदयाला येत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या राजकीय रणसंग्रामाचं विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे राजकीय शक्ती प्रदर्शनाचा मोठा रणसंग्राम. ग्रामपंचायतींपासून ते महानगरपालिकांपर्यंत या निवडणुका स्थानिक नेतृत्व आणि विकासाची दिशा ठरवतात. 6 मे 2025 ला सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले की 4 आठवड्यांत निवडणुका अधिसूचित करा आणि 4 महिन्यांत त्या पूर्ण करा. यामुळे राज्य निवडणूक आयोगाने जोरदार तयारी सुरू केली आहे. पण काही भागात मुसळधार पावसामुळे अडचणी येत असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं. ते म्हणाले, निवडणुका वेळेत व्हाव्यात यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, पण गरज पडल्यास मुदतवाढ मागता येईल. पण खरा प्रश्न हा आहे की युतीच्या राजकारणात कोण कोणाला किती ताकद देणार आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा स्वबळाचा आग्रह युतीला कसं आव्हान देणार? मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी युतीच्या राजकारणावर आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. ते म्हणाले, आम्हाला eknath shinde यांच्या शिवसेनेसोबत आणि ajit pawar यांच्या rashtravadi congress सोबत mahayuti म्हणून निवडणूक लढवायची आहे. पण जर काही ठिकाणी युती यशस्वी झाली नाही तर आम्ही स्वतंत्रपणे लढू आणि निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र येऊन विरोधकांना सत्तेपासून दूर ठेवू. यामागे भाजपाची रणनीती स्पष्ट आहे. युतीच्या माध्यमातून सत्ता कायम राखायची, पण स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांचा आग्रहही दुर्लक्षित करायचा नाही. पक्षाच्या अंतर्गत सूत्रांनुसार मुंबई, पुणे, नागपूर, पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, मीरा भाईंदर, अमरावती, अकोला, पनवेल, सांगली, उल्हासनगर, जळगाव आणि धुळे येथील कार्यकर्ते स्वबळावर लढण्याचा आग्रह धरतायत. यामागचं कारण, भाजपाकडे 127 आमदार आणि 1.5 कोटी सदस्यांचा पाठिंबा आहे आणि त्यांना जागा वाटपात 50-30-20 असा फॉर्म्युला हवाय. म्हणजेच 50% जागा भाजपाला, 30% शिवसेनेला आणि 20% राष्ट्रवादीला. पण हा फॉर्म्युला मित्रपक्षांना मान्य होईल का? स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा डेटा पाहता मुंबई, कल्याण डोंबिवली, सोलापूर सारख्या ठिकाणी युतीत तडजोड होण्याची शक्यता कमी आहे.
विशेषतः कल्याण डोंबिवली आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी भाजपा आणि शिंदे गटाची शिवसेना यांच्यात थेट स्पर्धा होऊ शकते. दुसरीकडे भाजपा अजूनही राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी समीकरणं बदलू शकतात. मागील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा इतिहास पाहिला तर भाजपाने 2015 ते 2018 दरम्यान 2735 पैकी 1099 जागा जिंकल्या आणि 31.3% मतांचा वाटा मिळवला. शिवसेनेने 489 जागा आणि 18.49% मतांसह दुसरा क्रमांक पटकावला, तर काँग्रेसने 439 जागा आणि 15.53% मते आणि राष्ट्रवादी काँग्रेसने 294 जागा आणि 11.06% मते मिळवली. 2017च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपाने 82 जागा जिंकल्या, तर अविभाजित शिवसेनेने 84 जागांसह थोडी आघाडी घेतली होती. तेव्हा दोन्ही पक्ष मित्रपक्ष असूनही स्वबळावर लढले. आता शिवसेनेचं विभाजन झालंय. eknath shinde यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना. यामुळे भाजपाला खात्री आहे की मुंबईसह अनेक महापालिकांमध्ये घवघवीत यश मिळेल. पण युतीच्या राजकारणात स्थानिक पातळीवर निर्णय लादणं सोपं नाही. प्रदेश भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करावा लागेल. आमचे वरिष्ठ नेते स्थानिक घटकांच्या प्रतिसादावर आधारित अंतिम निर्णय घेतील. यामुळे युती आणि स्वबळ यांच्यातील तारेवरची कसरत स्पष्ट दिसते. 2017च्या निवडणुकीत मुंबईत भाजपा आणि शिवसेनेने स्वबळावर लढताना एकमेकांविरुद्ध कडवी स्पर्धा केली होती. आता शिवसेनेच्या विभाजनामुळे भाजपाला मुंबईत मोठी संधी दिसते, पण शिंदे गटाच्या शिवसेनेसोबत काही ठिकाणी थेट लढत होण्याची शक्यता आहे. भाजपाच्या रणनीतिकारांना विरोधकांची कमजोरी माहीत आहे. सध्या mahavikas aaghadi म्हणजे shivsena उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि congress यांच्यात एकजूट नाही. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईत जोर लावते, तर शरद पवार यांचा गट आणि congress काही ठिकाणी स्वतंत्रपणे तयारी करतायत. पण तरीही भाजपाला अति आत्मविश्वासाचा धोका टाळायचा आहे. गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत अति आत्मविश्वासामुळे पक्षाला धक्का बसला होता. यामुळे भाजपाच्या नेत्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत. मित्र पक्षांविरुद्ध लढावं लागलं तरी सभ्यता राखली गेली पाहिजे. दुसरीकडे eknath shinde यांच्या शिवसेनेने स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांचं लक्ष ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, मालेगाव आणि भिवंडी सारख्या ठिकाणांवर आहे, जिथे विभाजनापूर्वी शिवसेना मजबूत होती. शिंदे गटाची रणनीती स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कमकुवत करायचं आणि विधानसभा निवडणुकीतील यशाला बळकटी द्यायची.
यामुळे कल्याण डोंबिवली आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी भाजपा आणि शिंदे सेना यांच्यात थेट स्पर्धा होण्याची देखील शक्यता आहे. मुंबईत मात्र प्रमुख लढत भाजपा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यात होईल. भाजपाने युती आणि स्वबळ यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न केलाय, पण स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना आणि विरोधकांची रणनीती यामुळे युतीच्या एकजुटीला तडा जाण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, नागपूर सारख्या ठिकाणी भाजपाला मोठी संधी आहे, पण शिंदे गटाच्या शिवसेनेसोबतच्या स्थानिक स्पर्धेमुळे युतीत तणाव निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईत आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी जोर लावत आहे, तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस आपापल्या प्रभाव क्षेत्रात शक्ती दाखवण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला काय वाटतं, भाजपाची रणनीती यशस्वी होईल का? 50-30-20चा फॉर्म्युला मित्रपक्षांना मान्य होईल का? आणि स्वबळावर लढण्याचा निर्णय भाजपाला यश मिळवून देईल की नवीन आव्हान निर्माण करेल? याचं उत्तर या निवडणुकीच्या निकालात दडलंय. एक गोष्ट नक्की, हा रणसंग्राम महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणार आहे. युतीच्या नेत्यांना स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह आणि विरोधकांची खेळी यांचा समतोल साधावा लागेल आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यावर काय परिणाम होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा राजकीय खेळाचा एक रोमांचक टप्पा आहे. भाजपाची युती आणि स्वबळ यांच्यातील कसरत, मित्रपक्षांमधील तणाव आणि विरोधकांचा कमकुवतपणा यामुळे हा रणसंग्राम ऐतिहासिक ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतं, भाजपा युती टिकवेल की स्वबळावर यश मिळवेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.